सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात मोठी उलाढाल सुरू झालेली पाहायला मिळते. दिवाळी स्नेह मिलनाच्या निमित्ताने नातेपुते इथे झालेल्या मेळाव्यात पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मोठी घोषणा केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत माळशिरसमधील भाजपा उमेदवार निवडीचे पूर्ण अधिकार माजी आमदार राम सातपुते यांना देण्यात आले आणि याच घोषणेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही व्हिडिओ संदेशातून सातपुते यांच्या नेतृत्वाला पाठिंबा दिला. पण या दोन्ही घटनांमुळे मोहिते पाटील गटात प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील आणि Shivtejsinh Mohite Patil हे तिघेही मुख्यमंत्री फडणवीस यांच्या भेटीसाठी मुंबईला रवाना झाले. आता ही भेट होणार की नाही आणि झालीच तर कधी होणार, या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा होणार, त्यासोबतच मोहिते पाटील कुटुंबीय भाजपाकडून अकलूज नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लढवणार का, की राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येणार की वेगळी वाट निवडणार, हे सगळं राजकारणात आता तापलंय. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. राम सातपुते आणि मोहिते पाटील यांचा वाद सोलापूरसह संपूर्ण राज्याला ज्ञात आहे. अशातच पंचवीस ऑक्टोबरला नातेपुते इथं राम सातपुते यांच्या वतीने दिवाळी स्नेहमिलन मेळावा झाला. या मेळाव्यात पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी थेट घोषणा केली. माळशिरसमधील भाजपा उमेदवार निवडण्याचे सर्व अधिकार राम सातपुते यांना देण्यात येत आहेत. ही घोषणा ऐकल्यानंतर उपस्थित कार्यकर्ते उत्साहित झाले, पण मोहिते पाटील गटात मात्र धडकी भरली. पण हे इथेच थांबलं नाही. दुसऱ्याच दिवशी सव्वीस ऑक्टोबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फलटणच्या दौऱ्यावर होते. तिथे त्यांनीही व्हिडिओ संदेश पाठवला आणि राम सातपुते यांच्या नेतृत्वाबाबत स्पष्ट शब्दात पाठिंबा दिला. फडणवीस म्हणाले, आगामी निवडणुकांमध्ये राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली भाजपा मजबूत काम करेल. आणि हे ऐकल्यानंतर पुन्हा एकदा मोहिते पाटील गटात खळबळ उडाली, कारण माळशिरस हा मोहिते पाटलांचा बालेकिल्ला मानला जातो. आणि मग लगेच घाई, रणजितसिंह मोहिते पाटील, अर्जुन सिंह आणि शिवतेज सिंह हे तिघे मुंबईला पोहोचले. उद्देश एकच, मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेऊन आपली बाजू मांडणे. आज भेट होण्याची शक्यता आहे, कारण अमित शहा मुंबईत आहेत, त्यामुळे फडणवीस यांचा वेळ मिळणं तितकंच कठीण आहे. पण मोहिते पाटील गटाची भूमिकाही स्पष्ट आहे, आम्ही भाजपासोबत आहोत, आम्हाला तिकीटं मिळाली पाहिजे. मग आता प्रश्न आहे, जिल्हा परिषदेच्या नऊ आणि पंचायत समितीच्या अठरा जागा कशा वाटल्या जातील? भाजपा दोन्ही गटांमध्ये समझोता करून जागा वाटप करेल अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगते. म्हणजे काही जागा सातपुते यांना, काही मोहिते पाटलांना, पण दोघे एकत्र येऊन निवडणूक लढतील की वेगळे, हा प्रश्न आहेच.
दुसरीकडे विरोधी आघाडीही सज्ज आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर हे सातपुते मोहिते यांच्या विरोधात रिंगणात उतरतील अशी चर्चा आहे. म्हणजे माळशिरसची निवडणूक आता तिरंगी होणार की चौरंगी? मोहिते पाटलांचा लोकसभा विधानसभेतील अनुभव आणि राम सातपुते यांचा स्थानिक पातळीवरील प्रभाव दोघेही भाजपासाठी महत्वाचे आहेत. आता फडणवीस हे दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतात की एकाच गटाला पसंती देतात, हे पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला काय वाटतं राम सातपुते की मोहिते पाटील हेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशा राजकीय अपडेटसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.